हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व rotary club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमाने पोसरी येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आमदार महेंद्र थोरवे, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, किशोर जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. या शिबिराला मोठ्या प्रमाणावर लोकांचा प्रतिसाद मिळाला. या शिबिरात विविध वयोगटातील नागरिकांनी सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. यावेळी अपंग नागरिकांसाठी व्हीलचेअर तसेच महिलांना शिलाई मशीनचे देखील वाटप करण्यात आले. या शिबिरात स्त्रीरोग, हृदयरोग, मधुमेह, रक्तदाब, कान, नाक, घसा, डोळे, त्वचा, हाडांचे आजार तसेच कॅन्सर या संदर्भात चेकअपसाठी विभाग बनवण्यात आले होते. यावेळी विविध वैद्यकीय तज्ज्ञांनी नागरिकांच्या आरोग्य तपासणी तसेच उपचार केले. याशिवाय शिबिरात विविध प्रकारची औषधंही मोफत वाटण्यात आली. दरम्यान कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना मोफत आणि दर्जेदार आरोग्य सेवा या शिबिराच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असून या शिबिरात नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्यावर मोफत उपचार करण्यात येत आहेत. तसेच ज्या रुग्णांना पुढील उपचाराची आवश्यकता आहे त्यांना मुंबई येथे पाठवणार असल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलताना सांगितलं.
आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने महिला वर्ग असेल, सिनियर सिटीजन असतील आणि आदिवासी बांधव असतील, या साऱ्यांवर या ठिकाणी मोफत उपचार करण्यात येत आहे. रोटरी क्लब ऑफ मुंबई या माध्यमातून या शिबिराचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहताय की महाराष्ट्रातले, देशातले पद्मश्री भूषण सन्मानित केलेले डॉक्टर तात्यासाहेब लहाने या ठिकाणी उपस्थित आहे. सकाळी 9 वाजल्यापासून ते सगळे डोळ्यांचे आपले पेशंट या ठिकाणी पाहत आहेत. डॉक्टर हल्दीपूरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे या शिबिराला मोठ्या संख्येने कर्जतमधील आपल्या मतदारसंघातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या नागरिकांच्या आरोग्याच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्यांवर या ठिकाणी मोफत उपचार केले जात आहेत. त्यामुळे कर्जत तालुक्यातील नागरिकांना ह्याचा मोठा फायदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी होत आहे. ज्या ज्यांना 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 ज्या ज्या आरोग्यात समस्या जाणवत आहेत त्यांना पुढील उपचारासाठी आपण मुंबई येथे सुद्धा पाठवणार आहोत.
दरम्यान आंतरराष्ट्रीय कीर्तीचे नेत्रशल्य विशारद पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी डोळ्याच्या संदर्भात समस्या असलेल्या रुग्णांची तपासणी केली व त्यांच्यावर उपचार केले व त्यांना मार्गदर्शन केले.
नाही, आपण आज पाहतो की आदरणीय महेंद्रजी जे आमदार साहेब आहेत तर त्यांनी अतिशय चांगले अशी इथं अरेंजमेंट केली आहे. त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ मुंबई आणि इथं सर्व रोग निदान तपासणी इथं लावलेली आहे. यासाठी मी डॉक्टर हळदीपूरकर, डॉक्टर रागिनी किंवा हृदयाचे डॉक्टर, कान नाक घशाचे डॉक्टर, कॅन्सरचे डॉक्टर, जनरल डॉक्टर हे सगळेच इथं आलेले आहेत. आणि यामध्ये आपण सर्व रोगाची नुसती तपासणी करत नाही आहे, तर त्यावर आपण उपचारासाठी औषधही देतो आहे, त्यांना गाईडही करतो आहे. त्याचबरोबर इथं जे पेशंट येणार आहेत त्या सगळ्या पेशंटचं आमदारसाहेब स्वतः त्यांच्या ट्रस्टमार्फत ऑपरेशन मोफत करणार आहेत. आम्ही आज डोळ्याचे डॉक्टर म्हणून आम्ही तपासत असं आमच्या लक्षात आलं की कर्जत हे मुंबईच्या जरी जवळ असलं तरी एक 2-3% पेशंट असे आहेत की त्यांना उपायाची गरज आहे, पण ते हायर सेंटरला गेले नाही आहेत. आणि या आजच्या मला असं वाटतं की आपण जे कॅम्प घेतला यामुळे हे सगळी जी मुलं लोकं आहेत त्यांना आम्हाला गाईड करता आलं की तुमच्या पाठीमागचा पडदा आहे, तुमचा पुढचा पडदा आहे किंवा तुम्हाला झालेला आजार आहे, याच्यासाठी तुम्हाला लेसर करावं लागेल किंवा या काही गोष्टी पुढच्या कराव्या लागतील, त्यासाठी तुम्ही मुंबईला या किंवा पनवेलला जा, आणि त्यांना आम्हाला गाईड करता आलं.
सर, कर्जत तालुका हा मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भाग आहे. मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातून लोक इथे आलेले दिसतात. तुम्हाला चेकअप करताना अशा कोणत्या समस्या या लोकांमध्ये आढळून आल्या आणि तुम्ही काय त्याला सजेशन देता?
ग्रामीण भागामध्ये मी एक गोष्ट पाहिली की ते एकतर सर्वांना मोतीबिंदूच्या बऱ्याचशा लोकांना जे वयोवृद्ध आहेत त्यांना आजार आहेत. दुसरी गोष्ट आहे त्यांना चष्म्याचे नंबर आहेत बाकीच्या लोकांना. आणि तिसरी गोष्ट आहे माहिती नसल्यामुळं जे काही मधुमेह आहे किंवा आज आजार आहे त्याच्यामुळं पाठीमागचा रेटिना खराब झाला आहे, पण तरी तो दाखवला नाही आहे. काही जणांना अनुवांशिक आजार निघाला, ते माहिती नाही आहे की हा होत नाही, अनुवांशिक आहे म्हणून सांगितलं, पुढे त्याच्यावर उपाय नाही केले. पण थोडंसं मला असं वाटतं की ज्यांच्याकडे आई-वडील शिक्षित नाहीत किंवा जवळचे शिक्षित नाहीत, ज्यांना आरोग्याचं ज्ञान नाही, अशांना पूर्ण माहिती गेलेली नाही आहे. पण आज बऱ्याचशा लोकांना तशी आम्हाला माहिती देता आली.